राज्य मंत्रिमंडळाची बैठक नुकतीच पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबद्दल माहिती देत आहेत. पाहूया त्याचं थेट प्रसारण.
अधिकार या प्रकारची व्यवस्था आपण उभी केलेली आहे, जेणेकरून पैशाची त्या ठिकाणी कुठली कमतरता पडणार नाही.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही झटपट बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी सर्व बातम्या बघूयात. महत्त्वाची बातमी आहे, एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही. अजितदादा यांनी घेतला मोठा निर्णय. अजित पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार एकही शेतकरी आता मदतीपासून वंचित राहणार नसल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. आता कोणत्या जिल्ह्यात किती रुपये हेक्टरी वाटप होणार सर्व माहिती पुढे बघणार आहोत. त्याकरिता आता थोडासा वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. महत्त्वाची बातमी, उपमुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या बांधावरती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेती पिकांची पाहणी केलेली आहे. मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता भरपाई देण्याचे आश्वासन. लातूर जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांना चांगला दिलासा, तसेच महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदवार्ता. सरकारकडून निधी जाहीर झालेला असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण रक्कम जाहीर करण्यात आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यात किती रुपये आता वाटप होणार आहे, जिल्ह्यांची यादी देखील आलेली असून सर्व काय आता बघायला मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची नुकसान भरपाईची बातमी देऊ. तुम्हाला फक्त तुमच्या तालुक्याची किंवा जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगायचं आहे. लातूर जिल्ह्यासाठी 244 कोटी रुपये वाटपाला अखेर सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा. महत्त्वाची बातमी आहे, जिल्ह्यातील 1.21 लाख शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी हवे 92 कोटी. अतिवृष्टीच्या तडाख्यामध्ये गेलेल्या ऑगस्टमध्ये 1 लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान. कापूस, सोयाबीन, तूर पिकांचे सर्वाधिक नुकसान झाल्याने शेतकरी हतबल झालेला आहे. मोठ्या प्रमाणात अतिमुसळधार पावसाची पुन्हा शक्यता. कर्जमाफीच्या प्रश्नावरून पैशाचं सोंग आणता येत नाही, अजित पवार असं स्पष्टपणे म्हटले. त्याचनंतर लगेच एकनाथ शिंदे म्हटले की भयानक संकट आहे, इथे पैशांचा विषय महत्त्वाचा नाही, शेतकऱ्यांना लागेल तेवढी मदत करू, एकनाथ शिंदेंनी सांगितलं. रात्रभर पावसाने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास पळवला. शेतीचं चित्र 9 तासातच पालटले. अवघ्या शेतात पाणीच पाणी, कपाशी मका पिकाला फटका. चांदूर रेल्वे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीन खरेदीला प्रारंभ. सध्या स्थितीला आता सोयाबीन खरेदीला प्रारंभ झालेला आहे. दराला चांगली झेप मिळावी शेतकऱ्यांची अपेक्षा. बँकेचे कर्ज काढून कष्टाने शेती फुलवली. अतिवृष्टीच्या पुराने हातातोंडातून सध्या स्थितीला शेतकऱ्यांचा घास हिरावला, अशी स्थिती निर्माण. महत्त्वाची बातमी, पिकांसोबत जमिनी खरडून गेली. ओल्या दुष्काळापेक्षाही भयंकर स्थिती. बार्शी तालुक्यात पाऊस काही थांबेना. आता पुन्हा एकदा 3 दिवस पावसाचा अंदाज, सतर्क राहा.
नुकसानीचे पंचनामे होत नाही तर आम्हाला मदत मिळेल कशी? नुकसानीचा अहवाल आता लवकरात लवकर सादर करावा अशी मागणी. लाडकी बहीण योजनेसाठी आता संकेतस्थळावर eKYCची सुविधा, eKYC करा तरच पुढील प्रमाणे लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळतील, अन्यथा लाभ बंद होऊ शकतो. शेतकऱ्यांनी नुकसानीचे फोटो पाठवू नयेत, सरकारी अधिकारी बांधावर येऊन पंचनामे करतील. कृषीमंत्री दत्ता भरणे यांनी शेतकऱ्यांना हे आवाहन केलेले आहे. ते म्हटले की आता फोटो काढून पाठवू नये, आता थेट पंचनामे केले जातील असं त्यांनी सांगितलं. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2215 कोटींची मदत जाहीर. मात्र एवढीच मदत मिळणार नाही तर अजून पुन्हा एकदा मदत जाहीर होणार. फडणवीस यांनी दिले शेतकऱ्यांना आश्वासन. मुख्यमंत्र्यांची घोषणा जाहीर झालेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आताही वाटप होणार आहेत. काहींना 10,000 रुपये मदत मिळेल तर काहींना 18 ते काहींना 22,000 रुपये देखील आता मदत बँक खात्यात जमा होणार आहे. आलेल्या माहितीनुसार यामध्ये जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांचा पण समावेश असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे वाटप होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा कोणता जिल्हा आहे, तुमच्या जिल्ह्याचं पण नाव कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याची रोज बातमी बघायला मिळेल. महत्त्वपूर्ण बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकरी मित्रांनो, जर हरभरा पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर इनोवेज 81 ही हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की एकदा जर पेरणी केली तर एकदम कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न देणारी ही आपल्याला बॅग पाहायला मिळत आहे. व हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील त्यांच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पेरणी केलेली होती व त्यांना देखील चांगले उत्पन्न इनोवेज 81 या हरभरा व्हरायटीतून मिळालेले आहे. तुम्ही देखील अधिक माहितीसाठी खाली संपर्क आहे त्यावरती संपर्क साधू शकता व ही बॅग देखील मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता खूप महत्त्वाची बातमी आहे, पीक विमा संदर्भातील देखील पुढे बघणार आहोत. त्यापूर्वी महत्त्वाचे अपडेट, वेदनांच्या पुरावर आश्वासनाची फुंकर, शेतकऱ्यांना मदत नेमकी मिळणार तरी कधी? पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरात लवकर जमा करावा, नुकसान भरपाई देण्यात यावी शेतकऱ्यांची मागणी आहे. कारण शेतकऱ्यांना आता मदतीची पण गरज आहे. मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीने शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाल्याने शेतकरी हतबल. आता सिंचनाचा नवा अध्याय, वीज समस्येवर सौर पंप पर्याय, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, पिकांना दिवसा मिळू लागेल पाणी, दिवसा सिंचनाची स्वप्नपूर्ती. शेतकऱ्यां मित्रांनो, काळजी करू नका, सरकारने घेतला शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय, कृषी पंप योजनेचा फायदा. अतिवृष्टीग्रस्त भागाची कृषीमंत्री दत्तात्रय भरणेंकडून पाहणी, लवकरात लवकर मदत बँक खात्यात देण्यात येणार आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण रक्कम जमा झालेली असेल, त्यांनी दिले आश्वासन, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांनी अडवली थेट मुख्यमंत्र्यांची गाडी. शेतकऱ्यांची मागणी जर पाहायला गेलं तर आता लवकरात लवकर कर्जमाफी करावी अशी मागणी आहे. त्यातली त्यात पीक विमा, नुकसान भरपाई सरसकट वाटप करा, हेक्टरी 50,000 रुपये द्या अशा शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत. आता सरकार यावर पुढे काय निर्णय घेणार याकडे देखील शेतकऱ्यांचे लक्ष आहे. सरकारने आता निर्णय घेण्यात यावा, शेतकऱ्यांना मदत पाहिजे.
महत्त्वाची बातमी आहे, अखेर शेतकऱ्यांना दिलासा देणारी. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पहिला टप्पा आता पीक विमा नुकसान भरपाईचा वाटप होणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम मिळणार पुढच्या पण यादी आलेल्या असून आता लक्ष देऊन माहिती बघू शकता. आलेल्या माहितीनुसार यामध्ये पाहायला जर गेलं तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण रक्कम देण्यात येणार आहे. 3,04,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 231 कोटी 18 लाख रुपयांची मदत जाहीर झालेली असून काहींना हेक्टरी 22,000 तर काहींना 10,000 ते काहींना 18,000 रुपये आता पूर्णपणे बँक खात्यात जमा झाल्याची माहिती लवकरच मिळेल. कारण की आता सरकारने निर्णय घेतला असून ही सर्व काही पैसे तुमच्या बँक खात्यात वाटप करण्यात येणार आहेत. यामध्ये आता तिसरा जिल्हा हिंगोली जिल्हा असून हिंगोली जिल्ह्यातील पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे वाटप होणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात रक्कम मिळणार आहे पुढे माहिती बघणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जामनेरला पाऊस थांबेना, खरीप हंगाम धोक्यात, सोयाबीन कापूस केळीचे मोठे नुकसान, संततधार पावसाने उत्पादनावर परिणाम. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना मदतीची पण गरज आहे. सोयाबीन काढणीस आलेले आहे, मात्र पाऊस काय थांबता थांबेना आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची आता सोयाबीन काढणीबाबत मोठी अडचण समस्या. पंकजा मुंडेंनी बैलगाडीतून केली नुकसानीची पाहणी, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात येणार, मदत शेतकऱ्यांना मिळून जाईल असं पंकजा मुंडे यांनी सांगितलं आहे. शेतकऱ्यांना मदतीची पण गरज असून लवकरात लवकर सरकारने निर्णय जाहीर करत सर्व शेतकऱ्यांना मदत द्यावी. महत्त्वाची बातमी आहे, आता आलेल्या माहितीनुसार तालुक्याचा फेरा वाचणार, गावातच सातबारा दुरुस्त होणार, सर्वांसाठी आता घरी उपक्रमाची कारवाई देखील बघायला मिळणार आहे. आता तालुक्यांऐवजी गावातच सातबाराची आता दुरुस्ती होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीही काळजी व चिंता करण्याची आता गरज पडणार नाही. सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा व दिलासा देणारा निर्णय जाहीर झालेला आहे. सोयाबीन अकोला आता सध्या स्थितीला सोयाबीनला अकोला या ठिकाणी जास्तीत जास्त 4280 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. सध्या स्थितीला सोयाबीनच्या दरामध्ये काही सुधारणा नाहीये, मात्र चांगली सुधारणा व्हावी अशी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. दर वाढले तर दिलासा. अतिवृष्टीच्या मारामध्ये पिके जमीनदोस्त, जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे निवेदन, आंदोलनाचा दिला इशारा. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदत देण्यात यावी, हेक्टरी 50,000 रुपयांची मागणी करण्यात आलेली आहे. जर हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दिले तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा देखील मिळू शकतो. शेतकरी देखील मदतीच्या प्रतीक्षेत. धीर सोडू नका, मुख्यमंत्र्यांनी केली मदतीची घोषणा. आता धुळे, जळगावसह अनेक जिल्ह्यांना मदत कार्य, तसेच आता कोणत्याही शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम आता सरकार करत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता कोणत्याही काळजी करण्याची गरज पडणार नाहीये. आलेल्या माहितीनुसार लातूर जिल्ह्यात याही ठिकाणी 200 कोटींपेक्षा अधिकचा निधी वाटपाला अखेर सुरुवात होत असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. रेणापूर तालुका, निलंगा, औसा या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे वाटप होणार असून 10 ते 15 हजार रुपये रक्कम प्रत्येकी शेतकऱ्यांना मिळेल, तर काही शेतकऱ्यांना 21 ते 22 हजार रुपये देखील रक्कम मिळणार असून आता शेतकऱ्यांना दसऱ्यापूर्वीच, दिवाळीपूर्वीच मोठा दिलासा मिळेल असं म्हटलं तरी हरकत नाहीये. थेट रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटपाचा निर्णय सरकारने जाहीर करत सर्व शेतकऱ्यांना आता दिलासा देण्याचं काम केलेलं आहे असं म्हटलं तरी हरकत नाही.
नुकसानग्रस्त पिकांच्या पंचनाम्यांसाठी महिला शेतकऱ्यांचा तहसीलदारांना घेराव. नरखेड तहसील कार्यालयात ठिय्या. फळगळतीसह पिकांच्या नुकसान भरपाईची मागणी. संत्रा व मोसंबी सद्यस्थितीला फळगळ देखील बघायला मिळत आहे. पीक विमा नुकसान भरपाई देण्यात यावी शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा जर चांगला सरसकट वाटप केला तर राज्यभरातील प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्याला चांगला दिलासा मिळेल. मोठे पावसाने नुकसान. महत्त्वाची अपडेट आहे. खरडून गेलेल्या जमिनीच्या भरपाईचे निकष बदलणार. आता शेतकरी मित्रांनो काळजी करू नका. सरसकट मदत वाटपाचा निर्णय जरी झाला नाही तरी बऱ्याच शेतकऱ्यांची आता पीक विमा नुकसान भरपाईच्या यादीत वाढ होणार असून बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता योग्य रक्कम मिळणार. महत्त्वाची अपडेट आहे. आता पुढील जिल्हे जाहीर झालेले असून अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार सर्व माहिती आलेली आहे. लक्ष देऊन बघा. 1,14,000 शेतकऱ्यांना 56 कोटी 74 लाख रुपयांची मदत जाहीर झालेली असून टोटल राज्यासाठी मदत जर विचार केला तर पीक नुकसानीसाठी 2215 कोटींची मदत जाहीर झालेली आहे. त्यातच पीक नुकसानीसाठी शेतकऱ्यांनाही मदत देण्याचे आता सरकारने सांगितले असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना काळजी करायची नाहीये. यादीमध्ये आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा बीड जिल्हा पण आहे. बीड जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चांगली रक्कम मिळणार असून शेतकऱ्यांना आता दिलासा मिळू शकतो. पूर्ण रक्कम वाटप होणार असल्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये खरीप 2025 मधील मदतीचा शासन निर्णय जाहीर झालेला असून ही सर्व मदत खात्यामध्ये वर्ग केली जाणार. महत्त्वाची बातमी, निकष शिथिल करून शेतकऱ्यांना मदत. मुख्यमंत्री अतिवृष्टीग्रस्तांच्या दुःखावर सरकारची फुंकर. सद्यस्थितीला लवकरात लवकर मदत देण्यात यावी अशी देखील मागणी आहे. तसेच शेतकरी मित्रांनो खचून जाऊ नका, आता मदत जाहीर होणार. फडणवीस यांनी देखील मोठे आवाहन केलेले असून शेतकऱ्यांना दिलासा. अर्ध्या महाराष्ट्राला अतिवृष्टीचा व पुराचा फटका, बावनकुळे यांनी दिली माहिती. अर्ध्या महाराष्ट्राला अतिवृष्टी व पुराचा फटका आता बघायला मिळत आहे. त्यामुळे बावनकुळे यांनी ही माहिती तर दिलेलीच आहे. शेतकऱ्यांना लवकरात लवकर योग्य ती मदत करावी अशी देखील माहिती. पंचनामे होताच भरपाई देण्यास सुरुवात, पालकमंत्री विखे पाटील यांची ग्वाही. पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांच्यासह कर्जतमध्ये नुकसानीची पाहणी बघायला मिळत आहे अशी माहिती समोर. पीक भरपाईसाठी 145.35 कोटींचा निधी. शेतकऱ्यांनो यादीत तुमचे नाव आहे का, यादीत नाव आहे का नाही ते बघण्यासाठी आता राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन बघा. आता आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे आता वाटप केले जाणार आहेत. लाभार्थ्यांची यादी प्रसिद्ध होणार का असा प्रश्न देखील उपस्थित झालेला आहे. जर यादी प्रसिद्ध झाली तर शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. जुलै ऑगस्ट महिन्यातील पूर्ण पैसे आता नुकसानीचे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोडण्यास सुरुवात होणार असून यामध्ये आता पुढील क्रमांकाचा जिल्हा वाशिम जिल्हा असून वाशिम जिल्ह्यात पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्ण रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाही, हे सरकारचा निर्णय.
जिल्ह्यात अतिवृष्टीचा महाप्रकोप. सद्यस्थितीला सिल्लोडमध्ये 20,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान. सद्यस्थितीला मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी चिंतेत. पैठण तालुक्यात 84,000 हेक्टर पिकांचा झाला चिखल. कन्नड तालुक्याला पावसाने आता मोठ्या प्रमाणात झोडपले असून शेतकऱ्यांचे मोठे अतोनात नुकसान. आलेल्या माहितीनुसार सर्व बातम्या बघितल्या आहेत. तसेच कांदा, कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफीबाबत काय अपडेट आहे का, कोण काय बोलतं, कर्जमाफीची शक्यता आहे का, कर्जमाफीसाठी कुठे आंदोलने होतात, सर्व काय झटपट बातम्या ऑल न्यूज मराठी 2.0 या चॅनलवरती बघायला मिळतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज तुम्हाला ठळक बातम्या बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.